नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 30 एप्रिल सायंकाळचे 6:30 वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसं राहील. राज्यात विविध शहरांमध्ये जे काय आजचं तापमान होतं तेही पाहूयात. उष्णतेच्या लाटेचे इशारे काय आहेत ते सुद्धा पाहणार आहोत. पण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओच्या शेवटी आपण पुन्हा एकदा राज्यात पावसाची शक्यता केव्हा आहे त्याबद्दल सुद्धा बोलू. तर सर्वात प्रथम तर सध्या आपण पाहिलं तर राज्यात विशेष पावसाचे ढग नाहीत. नगर, पुणे, सातारा हलकं आंशिक ढगाळलेलं हलकं वातावरण जरी असलं तर हे ढगही खूप मोठे नाही आहेत आणि राज्यात जवळपास सगळीकडेच पावसासाठी वातावरण सध्या अनुकूल नाही आहे. आणि जर उद्याची स्थिती पाहता उद्यासुद्धा राज्यात पावसाची शक्यता नाही आणि उत्तरेकडून येणारे कोरडे आणि उष्ण वाऱ्यांच्या प्रभावाखाली राज्यातील तापमानात वाढ होत राहील. मुंबईच्या आसपास आजही उष्णतेची लाट होती, मात्र येत्या दिवसात तिथे उष्णतेची लाट थोडीशी कमी होईल. पण विदर्भात तापमानात वाढ होणे अपेक्षित आहे. पाहू शकता चंद्रपूर आणि आसपासच्या परिसरामध्ये तापमान 44 अंश सेल्सिअस किंवा त्याहून अधिक राहण्याची शक्यता आहे, म्हणजे उष्णतेची लाट या ठिकाणी राहील. तसेच जळगावपासून ते अकोला, वर्धा, वाशिम, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या भागांमध्ये तापमान 42 अंश सेल्सिअसहून अधिक, म्हणजे साधारणतः 42.5 ते 43, 44 अंश सेल्सिअसच्या आसपास राहण्याची शक्यता अधिक आहे. तसेच बीड असेल, परभणी, लातूर, नांदेडचे काय भाग असेल या ठिकाणी सुद्धा तापमान 42 अंश सेल्सिअसहून अधिक. त्यानंतर सोलापूरमध्ये सुद्धा तापमान 43 अंश सेल्सिअसहून अधिक राहण्याची शक्यता दिसते. मालेगावसारख्या ठिकाणी तापमान 42 अंश सेल्सिअसच्या आसपास राहू शकते. पुणे, सातारासारख्या शहरांमध्ये तापमान 41-42 अंश सेल्सिअसच्या आसपास राहील. कोल्हापूरमध्ये तापमान 40 अंश सेल्सिअसच्या आसपास राहील. तर सांगलीमध्ये तापमान हे साधारणतः 42 अंश सेल्सिअसच्या आसपास राहील. नाशिकमध्ये तापमान 41 अंश सेल्सिअसच्या आसपास राहण्याची शक्यता आहे. मुंबईच्या आसपासच्या भागांमध्ये तापमान 36 अंश सेल्सिअसपर्यंत राहू शकते. तर अंतर्गत भागांमध्ये मात्र हेच तापमान 40 ते 42 अंश सेल्सिअस, तर काही ठिकाणी 42 अंश सेल्सिअसहून अधिक राहण्याची शक्यता आहे. त्यानंतर रायगडचा भाग आहे, या ठिकाणी सुद्धा तापमान 40 ते 42. रत्नागिरी, सिंधुदुर्गचे अंतर्गत भाग आहे, त्या ठिकाणी तापमान 40 अंश सेल्सिअसपर्यंत जाईल. बाकी किनारपट्टीचं जे तापमान असेल हे साधारणतः 36 अंश सेल्सिअसच्या आसपास राहण्याची शक्यता आहे. म्हणजे राज्यातील जवळपास बऱ्याच ठिकाणी उष्णतेची तीव्रता वाढलेली आहे. नंदुरबार, धुळ्याच्या भागांमध्ये सुद्धा तापमान 40-42 अंश सेल्सिअसच्या आसपास राहण्याची शक्यता आहे. जर आपण हवामान विभागाचे इशारे पाहिले तर उद्या मुंबई, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये उष्ण आणि दमट वातावरण राहण्याचा इशारा हवामान विभागाने दिला आहे. तर ठाणे, रायगड या कोकणातील जिल्ह्यांना उष्णतेच्या लाटेचा येलो अलर्ट आहे. तसेच पुणे, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, सोलापूर आणि नांदेड या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने उष्णतेच्या लाटेचा सुद्धा इशारा दिलेला आहे. त्यामुळे काळजी घ्या. बाहेर पडणार असेल तर पाणी पीत राहा, डोक्यावरती काहीतरी घेतल्याशिवाय बाहेर पडू नका.
त्यानंतर जर आपण तापमान जर आज विविध शहरांमधील पाहिलं तर विदर्भातील सर्वाधिक तापमान अकोल्यामध्ये होतं. आज तापमान 43.9 अंश सेल्सिअस इतकं पाहायला मिळालं. अमरावती 42.8, बुलढाणा 40.5, ब्रह्मपुरी 42, चंद्रपूर 42.8, गडचिरोली 42.4, गोंदिया 39, नागपूर 41.4, वर्धा 42.5, वाशिम 42.4 आणि यवतमाळ 40 अंश सेल्सिअस. जवळपास बरेचसे भाग आहेत त्या ठिकाणी तापमान नेहमीपेक्षा जास्त आहे. फक्त ब्रह्मपुरी, गोंदिया, नागपूर आणि वर्ध्यामध्ये तापमान थोडंसं कमी आहे नेहमीपेक्षा, पण यातही वाढ होणार आहेच. त्यानंतर मध्य महाराष्ट्रात पाहिलं तर अहमदनगर 41, जळगाव 43, कोल्हापूर 40, महाबळेश्वर 35.1, मालेगाव 43.2, नाशिक 39.5, पुणे 41.7, सांगली 42.4, सातारा 41 आणि सर्वाधिक आज तापमान होतं मध्य महाराष्ट्रात सोलापूर येथे, ज्या ठिकाणी 44 अंश सेल्सिअस एवढ्या तापमानाची नोंद झालेली आहे. म्हणजे उष्णतेची लाट मध्य महाराष्ट्रातही सक्रिय आहे आणि तुम्ही पाहू शकता की सर्वच जिल्हे किंवा सर्वच शहरे आहेत ही नेहमीपेक्षा बऱ्यापैकी जास्त तापमान पाहायला मिळते. 3 अंश सेल्सिअसहून नेहमीपेक्षा जास्त तापमान आहे. त्यानंतर मराठवाडा विभागात छत्रपती संभाजीनगर 40.8, परभणी 41.6 या ठिकाणी तापमान नेहमीपेक्षा थोडंसं जास्तच आहे. त्यानंतर मुंबईसह कोकण किनारपट्टीचा भाग पाहिला तर अलिबाग 33.9, डहाणू 35, हर्णे 32, कुलाबा 34.1, सांताक्रूज 38.4 आणि रत्नागिरी 35.5. आणि मुंबईच्या सांताक्रूजमध्ये 38.4, जे की नेहमीपेक्षा 4.5 अंश सेल्सिअसहून अधिक आहे. तर या ठिकाणी उष्णतेची लाट आजही सक्रिय होती. उद्या मात्र या ठिकाणी तापमान 36 अंश सेल्सिअसच्या आसपास राहू शकते, म्हणजे उष्णतेची लाट उद्या थोडीशी ओसरण्याची शक्यता आहे. तसेच राज्यातील आपण जर पावसाची शक्यता पाहिली तर हा जवळपास आपण साप्ताहिक अंदाजामध्ये सांगितलं की हा आठवडा उष्णतेच्या लाटेचा असेल, कडक उन्हाचा असेल आणि मग 6-7 मेच्या आसपास आपल्याला पुन्हा एकदा राज्यात वाढलेल्या उष्णतेमुळे पूर्वमोसमी पावसाची शक्यता दिसते. हा पाऊस प्रामुख्याने सुरुवातीला विदर्भाच्या भागात राहू शकतोय आणि दक्षिणेकडील राज्याचे भाग असेल त्या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. असं नाही की आला की लगेच राज्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये पडेल. 6-7 तारखेला पावसाची शक्यता दिसते. तिथून पुढचे जे अपडेट्स असतील ते सुद्धा आपण सांगूच. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाच्या अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या सकाळी मान्सून 2024 बाबतचा एक नवीन अंदाज आलेला आहे, तो सुद्धा आम्ही तुमच्यासोबत पाठवू, तुमच्यासाठी या चॅनलवरती त्याचा व्हिडिओ पाठवू. बाकी असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.